वास्तू समवेत नवचंडी करू शकतो का? बघा, ज्यावेळेस आपण घर घेतो त्यावेळेस पूर्वीच्या काळामध्ये इंडिव्हिज्युअल घर घेतलं जायचं किंवा एखादी जमीन असायची त्यांची स्वतःची, त्याच्यावरती एक घर बांधलं जायचं. मग त्यावेळेला ते काय करायचे, जेव्हा त्यांची स्वतःची जमीन होती तर प्रामुख्याने पहिलं विधान सांगितलंय त्यावेळेस भूमिपूजन, म्हणजे स्वतः भूमिपूजन आपण करावं. त्याच्यानंतर सांगितलंय मग उदक शांतीचं विधान, त्याच्यानंतर सांगितलंय vastu shanti, त्याच्यानंतर सांगितलंय नवचंडी, त्याच्यावरतीही काही विधानं आहेत जसं सतचंडी आहेत, अशा भरपूर गोष्टी आहेत. तर ह्या विधान वास्तूच्या अंतर्गत सांगितले जात होते. पण मुळामध्ये आता जे आपण घर घेतोय तर बऱ्याच वेळेला जे आपण फ्लॅट सिस्टीम मध्ये घर घेतो तेव्हा बिल्डर स्वतः ते भूमिपूजन नावाचं विधान करून घेत असतात. त्याच्यामुळे आपल्याकडे काय करू शकतो आपण, तर उदक शांती, vastu shanti आणि नवचंडी नावाचं विधान करू शकतो. त्यापैकी वास्तू सहित नवचंडी यागाचं पूजन आपण करू शकतो. तर वास्तुशांतीमुळे आपल्या घरातले दोष तर जातातच, पण आपल्या कुलदेवीची सेवा म्हणून आपण नवचंडी नावाचं विधान करू शकतो. नवचंडी यागामध्ये आपण काय काय करतो, तर सप्तशती ग्रंथाचे 10 पाठ, एका पाठाचं हवन, तसंच त्याच्यामध्ये अर्चन विधान आहे. मग त्याच्यामध्ये हिरण्य अर्चन आहे, म्हणजे घरामध्ये लक्ष्मी चांगली किंवा स्थिर राहावी म्हणून हिरण्य अर्चन केलं जातं. त्याच्यानंतर फल अर्चन आहे, एखाद्या गोष्टीचं फळ आपल्याला चांगलं मिळावं म्हणून फल अर्चन केलं जातं. महिलांकडून कुंकुमार्चन केलं जातं, जेणेकरून घरामध्ये सौभाग्य चांगलं राहावं म्हणून कुंकुमार्चन केलं जातं. तसंच हवनामध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारामध्ये आपण नवग्रहांचं हवन करतो, काही उत्तरांग हवन असतात. या विशिष्ट हवनाने काही अघोरांची आहुती असते, जेणेकरून घरामध्ये काही बाधा असेल ते निघून जाते. हे नवचंडी किंवा वास्तुशांतीचा यज्ञ केल्यामुळे नुसतं आपल्यालाच त्याचे फळ नाही मिळत, तर संपूर्ण कुटुंबियांना त्याचे फळ मिळतात. कारण की या तीन देवींचं आपण पूजन करतो, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती आणि चौथी आपली कुलस्वामिनी. या देवींच्या प्रित्यर्थ आपण या सर्व आहुत्या प्रदान करत असतो. देवी मुख्यतः नुसतं आपल्यावरच आपले आशीर्वाद देत नाही, तर संपूर्ण कुटुंबियांवर चांगले आशीर्वाद देते. हे विधान केल्यामुळे आपल्या घरामधलं आरोग्य चांगलं राहतं, दुःख दारिद्र्य काही असेल ते निघून जातं. त्याचप्रमाणे बघितलं तर घरामध्ये काही आजारपण असेल ते सुद्धा दूर होतात आणि आपल्याला नोकरी व्यवसायामध्ये चांगली वाढ बघण्यास मिळते. म्हणून मुळामध्ये हे वास्तुसहित नवचंडी यागाचं कर्म सुद्धा आपण आपल्या घरामध्ये करून घेऊ शकतो आणि याचे रिझल्ट सुद्धा आपण चांगले घेऊ शकतो. धन्यवाद.